हाय, गुड इव्हनिंग. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा किती अंधार झालाय, सहा वाजता इतका अंधार झालाय आणि बाहेर पावसाचं खूप वातावरण हे झालेलं आहे, खूप आभाळ आलंय आणि पाऊस पण चालू झालेला आहे. घरात बघा किती अंधार अंधार झालाय. आत्ता नाही, आत्ताशी पाच वाजले, मला तर वाटलं सहा वाजले, आत्ताशी पाच वाजले. मी लाईट लावलाय तर पाच वाजता बघा पाऊस चालू झालाय. खूप आभाळ आलं आधी, आभाळ आल्यानंतर आता पाऊस चालू झालाय. बघा मी तुम्हाला दाखवते. तर अहमदनगरला असा पाऊस चालू झाला, आता लाईट पण गेली आहे. आधी खूप आभाळ आलं, काळं काळं आभाळ आलं, आभाळ आलं आणि नंतर पाऊस चालू झाला. तर चांगलाच पाऊस चालू आहे. बघा खिडकीतून दिसतंय का तुम्हाला, चांगलाच पाऊस चालू आहे. पाऊस चांगला चालू झाला आणि त्यामध्ये आता लगेच गेली लाईट, लाईट गेली, आता माहित नाही लाईट कधी येते. तर अहिल्यानगरला, महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरला आता पाच वाजता भरपूर पाऊस चालू झालेला आहे. मला असं वाटतं पाठीमागं पण खूप काळं काळं आभाळ दिसतंय, आता रात्रभर काय थांबणार नाहीये. तर चला तुम्हाला अहमदनगरची तर सांगितली, अहमदनगरच्या तर बातम्या तुम्हाला सांगितल्या. आता कोणा कोणाच्या गावामध्ये पाऊस होतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.